नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज मी खूप गंभीर अशी चर्चा करतोय, कारण आपण पाहतोय की महाराष्ट्र शासन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर वीस तारखेला अधिवेशन, विशेष अधिवेशन घेणार आहे आणि त्यावेळेला ते असं म्हणतंय की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत. आणि या दृष्टिकोनातून काल त्यांनी काही निकष पुढे आणलेले आहेत. ते असं म्हणतायत की आम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल जो आहे तो लोकांकडून तशा पद्धतीच्या प्रश्नावली आम्ही भरून घेतलेल्या आहेत, माहिती भरून घेतलेली आहे आणि मराठा समाज इथं किती आहे महाराष्ट्रामध्ये याचा आकडाही त्यांनी सांगितलं की तीस ते चाळीस टक्के मराठा समाज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या पुरुष पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की वीस तारखेला असं म्हणलं जात आहे की विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल. आणि आपण पाहतोय ते जर तीस चाळीस टक्क्याच्या दरम्यान असेल म्हणजे पंधरा ते वीस टक्क्याच्या दरम्यान मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल. अशा पद्धतीचं कुठेतरी चित्र सरकार उभा करत असताना यातून अनेक प्रश्न ते निर्माण करत आहे. मुळात जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती कुठंतरी त्याच्या मागचा अर्थ समजून घेऊन किंवा भावी काळात होणारे जे काही पेच प्रसंग आहेत ते कुठंतरी टाळता येऊ शकले असते, परंतु ज्या पद्धतीनं सरकार जात आहे ते केवळ निवडणुकांना समोर ठेवूनच जाते का असा प्रश्न निर्माण होतोय. यावरची आजची ही सविस्तर चर्चा नक्कीच शेवटपर्यंत ऐका, कारण का अतिशय महत्त्वपूर्ण असा हा विषय आहे. मला सांगायचं हे आहे की आपण पाहतोय की मराठा समाजाची म्हणजेच मनोज जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती काय आहे की ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, कारण ओबीसी समाजामध्ये जो कुणबी म्हणून मराठा आहे तो आपण पाहतोय की मराठा हा स्पे स्पेशल शब्द नसताना तो कुणबी आहे आणि या कुणब्यांची जर तुम्हाला प्रमाणपत्र मिळत असतील तर त्यांना सरसगट सगळे सोयऱ्यांच्या पद्धतीनं, कारण का आपण पाहतोय की त्यांचे रेकॉर्ड मिळत नाही आहेत आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटलांची मागणी कुठेतरी न्यायालयाच्या दृष्टिकोनातून ती खासही आहे, कारण का एखाद्याला जर ते भेटत असेल तर ते इतरांनाही ते मिळायला पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं आहे. आणि ही जर मिळत असेल तर तुम्ही सर्वांना आरक्षण द्यायला पाहिजे मराठा समाजाला आणि तेही ओबीसीमधून द्यायला पाहिजे. यातून काही पेच प्रसंग जे आहेत ते सुटणारे होते, कारण का पन्नास टक्क्याच्या आजचं आरक्षण कुठंतरी मराठा समाजाला मिळणार होतं. परंतु यातून जेव्हा आपण पाहतोय की सरकार अगदी अध्यादेश काढतं, आपण पाहतोय की तशा पद्धतीचा अध्यादेश किंवा तशा पद्धतीचं पत्र जे आहे मनोज जरांगे पाटलांना देतं आहे त्या अध्यादेशाच्या बाबतीमध्ये, परंतु त्याची अंमलबजावणी किंवा त्याचा कायदा जेव्हा करायची वेळ येते त्यावेळेला आपण पाहतोय पंधरा तारखेला कायदा करण्याचं त्यांनी वचन दिलेलं होतं आणि ते आपण पाहतोय वीस तारखेला ते जात आहेत. परंतु या सगळ्या कालखंडामध्ये जे वचन आणि ज्या पद्धतीनं भाषण शिंदेंनी, मुख्यमंत्री शिंदेंनी आपण पाहतोय वाशिममध्ये मनोज जरांगे पाटलांच्या समोर, मराठा समाजाच्या समोर अगदी मोठ्या गर्जनेत केलं होतं, त्यातला कुठलाच शब्द पाळत असताना सरकार दिसत नाही आहे. कारण सगळे सोयऱ्यांचा ज्या पद्धतीने त्यांनी अध्यादेश काढलेला आहे त्याच्यावर ते कुठंच बोलत नाही आहे. उलट सरकार असं म्हणतं आहे किंवा आपण पाहतोय नरे आपलं म्हणजे देवेंद्र फडणवीस असं म्हणतात, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत आणि ते कायद्यात बसणारं देणार आहोत. मला पहिल्यांदा ह्या कायद्यावरच बोलायचं आहे, कारण आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं आरक्षण जे दिलेलं एकोणीसला एकोणीस पूर्वी आपण पाहतोय जे की देवेंद्र फडणवीसांनी त्यामध्ये प्रयत्न केले आपण असं म्हणतो, ते दिलं होतं. त्या आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं डायरेक्टली सांगितलेलं आहे की हे आरक्षण जे आहे कुठेही तुमचा इम्पेरिकल डाटा नाही आहे, मागास आयोग म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या दृष्टिकोनातूनही त्यात त्रुटी आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय की पन्नास टक्क्याच्या आतचं म्हणजे पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे वरची जी मर्यादा जी आहे ती कुठंतरी त्या ठिकाणी अडचणीची आहे. हे तीन मुद्दे पूर्वीही सांगितलेले आहेत सर्वोच्च न्यायालयानं आणि पुन्हा आणखी तोच प्रश्न तुम्ही समोर आणताय. म्हणजे मला या ठिकाणी हे बोलायचं आहे की सरकार हे जर समजा कायदेशीर करत असेल तर ते इम्पेरिकल डाटा जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे असं तज्ज्ञांच्या मते आपण वेळोवेळी ऐकत आलेलो आहोत. हा डाटा ते देणार आहेत का, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आणि हा डाटा देत असताना तुम्हाला सगळ्या समाजाचं सर्वेक्षण करावं लागेल आणि आपल्याला माहीत आहे की हा डाटा जो आहे केंद्र शासनाकडे आहे. यापूर्वी अनेक वेळा केंद्र शासनाने तो इम्पेरिकल डाटा कुठल्याही आरक्षणाच्या वेळी दिलेला नाही आहे न्यायालयाकडे. मग अशा परिस्थितीत जर हे सगळं होत नसेल तर हे आरक्षण टिकेल का, हा झाला पहिला प्रश्न. पण दुसरा प्रश्न जो निर्माण केलेला आहे, जर समजा ह्यांना आरक्षण दिलं ते टिकणं न टिकणं हा पुढला प्रश्न आहे आणि याच्यावर विश्वास मराठा समाज ठेवेल का हा दुसरा प्रश्न आहे. परंतु ती त्याच्यानंतरचा तिसरा प्रश्न जो तयार केलेला आहे म्हणजे या सरकारनं, तो म्हणजे ओबीसीचं त्यांना कुठंतरी फटका बसताना दिसतोय देवेंद्र फडणवीसांना आणि ते पुळका पुन्हा आम्ही ओबीसीचा नेता आहे अशा पद्धतीने दाखवण्याचा किंवा भाजप ओबीसीचं संरक्षण कसं करते हे दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये ते दुसरा एक प्रश्न निर्माण करण्याचा प्रश्न करतायत की जर समजा मराठा समाजाची तीस ते चाळीस टक्के संख्या असेल आणि ओबीसीला तुम्ही आता बत्तीस टक्के आरक्षण जे ओबीसी घेत आहेत ते बत्तीस म्हणजे आज ओबीसीची संख्या चौसष्ट टक्के आहे आणि मराठा समाजाची संख्या जर तीस ते चाळीस टक्के आहेत म्हणजे या ठिकाणी आपण पाहतोय शंभर टक्के समाज व्हायला लागलेला आहे. बाकीचे मग गेले कुठं?
आता हे मी का जाणीवपूर्वक सांगतोय, आता कोणीच गप्प बसणार नाही हे लक्षात घ्या. आता सगळ्यांना कळालेलं आहे की ओबीसीची संख्या किती आहे आणि त्यांना नेमकं आरक्षण किती मिळतं आहे. हे आता एस सी समाजाला कळलेलं आहे, हे एस टी समाजाला कळलेलं आहे, हे ओपन समाजाला कळलेलं आहे. त्यामुळं कोणीही असं आगाऊ आरक्षण घेऊ देणार नाही. या आरक्षणाच्या विरोधात जे आहे पूर्ण देशातला आपलं म्हणजे महाराष्ट्रातला सर्व समाज जो आहे पूर्णपणे समोर येणार आहे. कारण का आपण पाहतोय की आणखी एक बाब याच्यामध्ये दहा टक्के जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे ते नेमकं कोणासाठी आहे, ते किती समाजासाठी आहे, हा सुद्धा प्रश्न असणार आहे. त्यामुळे हा गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं हे फडणवीस सरकार करत आहे किंवा हे शिंदे सरकार जे करत आहे, यात कुठेतरी गोंधळ म्हणजे फक्त एवढाच आहे की आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा या दृष्टिकोनातूनच होत आहे असं मला वाटतंय. याच्यावर प्रॉपर काम होत असताना दिसत नाही आहे. कारण का हा गोंधळच आहे, हे कुठेही थांबणारा म्हणजे प्रश्न नाही आहे. म्हणून मी वर जे लिहिलेलं आहे की जरी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं, मराठा समाजाने स्वीकारणं न स्वीकारणं हा पुढला बाब आहे. जरी मराठा समाजाने हे स्वीकारलं आणि तुम्ही कायदेशीररित्या जरी केलं तरीही ओबीसी समाजाचं जे बासष्ट म्हणजे म्हणजे बत्तीस टक्के जे आरक्षण आहे, जे चौसष्ट टक्क्याच्या प्रमाणात दिलेलं आहे, हे सुद्धा इतर ज्या जाती आहेत किंवा आपण पाहतो इतर जे प्रवर्ग आहेत, एस सी आहे, एस टी आहे, त्यांना ते प पटेल का? आता ते सदावर्तेसारखे जे बोलतात फक्त मराठ्यांचा दोष म द्वेष करण्यासारखं ते बोलतात, यावर ते कधीही बोलत नाही आहेत की ओबीसींची संख्या नेमकी किती आहे, मग त्यांना ते आरक्षण किती आहे. उगं मराठा समाजाचा फक्त विरोध करायचा, मराठा समाजाचा मी म्हणजे ओपन समाजाचा पुळका दाखवायचा, ओपन जे आरक्षण आहे त्याचं संरक्षण करण्याची जी बा बाब बात जी आहे किंवा गोष्ट जी आहे, जे सदावर्ते बोलत आहेत, पन्नास टक्के जे तुम्ही ओपन समाजाचं आरक्षण मी संरक्षित करण्याचा दावा जे करतायत, तुम्ही कुठं करतायत, कशा पद्धतीने करतायत, हा प्रश्न जो आहे या ठिकाणी निर्माण होतो आहे की जर चौसष्ट टक्के जर समजा ओबीसी समाज इथे असेल आणि चाळीस टक्के जर समजा मराठा समाज या ठिकाणी जर असेल तर मग इतर समाजाचं ओपनमधलं आरक्षण नेमकं कुठं आहे हा प्रश्न निर्माण होईल. आणि मग सगळा समाज जागा होऊन ह्या सर्व आरक्षणाच्या विरोधात कुठेतरी लढताना दिसेल आणि खास करून विशेषतः ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये लढताना दिसेल. कारण का सगळ्यांना आता कळलेलं आहे, जर मराठा समाज चाळीस टक्के असेल, ओबीसी समाज चौसष्ट टक्के कसा आणि आम्ही कुठे गेलो, हा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की हे सगळे पेच प्रसंग वाढवण्याचे आणि गोंधळ निर्माण करण्याचं सगळं हे धोरण आहे. कुठेही आणखीही सरकार आरक्षणाच्या संदर्भामध्ये, ते कुठल्याही आरक्षणाच्या बाबतीमध्ये असू द्यात, कुठेही गांभीर्याने घेत असताना दिसत नाही आहे. हा केवळ गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आणि जर यावर प्रॉपर काम करायचं असेल तर कुठंतरी हा मार्गसुद्धा या सगळ्या मार्गापेक्षा, ज्या पद्धतीने आपण पाहतोय ना मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणारा जो मार्ग आहे त्याच्यापेक्षा कुठेतरी ओबीसीमधून आरक्षण देण्याचा जो मार्ग आहे हा सो सोयीस्कर होऊ शकतो मला असं वाटतं. कारण का कुठंतरी ते नियमात बसू शकतं, निकषात बसू शकतं. जेव्हा तुम्ही सर्वे कराल, सर्व जातनिहाय सर्वे कराल, त्यावेळेलासुद्धा हे कुठंतरी नियमात बसण्याची शक्यता आहे. परंतु केवळ मराठा समाजाचंही आम्हाला सहकार्य पाहिजे ते शिंदेंच्या माध्यमातून घेतो आहे आणि ओबीसीचं सहकार्य मी पुळका दाखवून घेतो, अशा पद्धतीची जी देवेंद्र फडणवीस फडणवीसांची जी प्रवृत्ती आहे यात तुम्ही काही साध्य करणार नाहीत. भलेही तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर हा गोंधळ घालून लोकांमध्ये भ्रम निर्माण करू शकता, ओबीसी समाजालाही तुम्ही चकवा देऊ शकता आणि मराठा समाजालाही चकवा देऊ शकता, परंतु जी वस्तुस्थिती आहे ही ओबीसी समाजानेही स्वीकारायला हवी, मराठा समाजानेही स्वीकारायला हवी आणि इतर समाजानेही स्वीकारण्याची आज वेळ आली आहे. यावर कुठंतरी संशोधन होण्याची, याचं पुन्हा एकदा कुठंतरी सर्वे होण्याची आणि ज्या पद्धतीनं तुमची संख्या आहे त्या प्रमाणात तुम्हाला आरक्षणाची मांडणी करण्याची आता वेळ आलेली आहे, हेच मला या ठिकाणी सांगण्याची मला सांगावंसं वाटतं. आपल्याला यावर काय आपल्या प्रतिक्रिया आहेत ह्याही आपण या ठिकाणी कळवाव्यात. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.